आज एकाच झाडावरनं इतकी सगळी चाफ्याची फुलं बघा निघाली. घरात घ्यायला लागेल हा घड. काय होतं आतमध्ये? मग मी पण तेलाचीच बोलतोय. कोणी फाडला? चाफ्याची फुलं काढायला मी आले, पण फुलं ना खूप उंच उंच आहेत. ही बघा, ही 2-3 काढली कशी कशी करून. झाड ना हे कटिंग करायला पाहिजे आता. जास्त उंच गेलं मग फुलं आपल्याला काढायला त्रास होणार, त्याच्यामुळे. ते बघा ह्या साईडला दिसतं तुम्हाला, तिकडे पण आहे आणि तिकडे पण आहेत. तर फांदी कशी वाकून वाकून ती फुलं काढावी लागतात आणि मग कधी कधी फांदी तुटायची पण भीती वाटते. कसं दिसतंय बघा. अजून सूर्यनारायण पण आले नाही वरती, अजिबात ऊन नाही आहे. चला मी जरा फुलं ना काढून घेते. म्हटलं आज सकाळी सकाळी बागेतली फुलं काढूया आणि मग सगळ्या कामाला म्हटलं सुरुवात करूया. हे बघा, जास्वंदी अजून फुलली नाही आहे थंडीमुळे. सगळ्यांना थंडी लागली, फुलांना पण. आज जास्वंदी भरपूर आहे, चाफासुद्धा भरपूर आहे. मला वाटतं 7-8 चाफे निघतील. काय आले आले ते बघा, आले कुणाल तेव्हा चहा घेऊन. चहा प्यायचा बाकी आहे आमचा. कुणाल काय करतोय? कुणाल आहे किचनमध्ये. फुलं बघा तुम्हाला दाखवते आज. आज एकाच झाडावरनं इतकी सगळी चाफ्याची फुलं बघा निघालेली आहेत. जवळजवळ 7-8 फुलं आहेत. जास्वंदी इतक्या काढल्यात आणि हे काटे कोरंटी, आणि इतकीच फुलं काढली, अजून बाकीची फुलं पण काढायची आहेत. आणि घरात आमचा आवाज बघा किती आहे ते, <laughs> शेरूचा दंगा चालू आहे. गुलाब दाखवते, गुलाब. हे बघा गुलाब कळी असताना इतकं ते सुंदर वाटतं ना बघायला. एक फुललं होतं ते काल ना कुणालनी काढला ना देवासाठी. हे बघा छान वाटतं ना. आणि भरपूर आता कळ्या ना यायला सुरुवात झालेली आहे. ह्या गुलाबाला कळ्या चालूच असतात, ह्याचं म्हणजे थांबत नाही फूल देणं, सतत चालू असतं ह्याचं. हा, मस्त वाटतं सकाळी सकाळी असं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. ते बघा वाघ्या शेरूंचा दंगा चालला आहे, समोर आहेत माझ्या.
आता ते जाळी खोलले ना, तिकडची नेट काढले ना, त्यांना सगळं दिसतं ना ह्या साईडचं. खूप त्यांचा दंगा चाललेला असतो. तर आज सगळं म्हणजे आटपायचे पटापट, मार्केटमध्ये पण जायचं आहे. आज आठवडे बाजार आहे आमच्याकडे. तर कोथिंबीर, टोमॅटो सगळं संपलेलं आहे, ते म्हटलं जाऊन घेऊन येऊया. पण घरातलं सगळं आधी आवरून घेते, कारण कुणालचं पण ऑफिस आहे ना, तर जेवण वगैरे सगळं करून मगच निघायचं आहे. म्हणजे 11च्या नंतर निघणार आहोत. तर म्हटलं चला आता घरातलं करून घेऊया. अजून झाडू बिडू सगळं काढायचं बाकी आहे. चालेल म्हटलं, कामं काही नेहमी तिथे काही संपत नाही हो. तर असं कधी वाटलं ना की नाही जरा फिरावं असं, तर फिरायचं. काय झालं याचं कुणाल? तर बघा काय आलं शेरूचं, सोडायचं आहे. हां, बाहेर जायचं वाटतं झालं तर हे बघा आता आता धावेल बरोबर. सकाळी सकाळी खूप बाबा यांचा दंगा चाललेला असतो. बघा बघ, हां आता बाहेर जायचं तर इथंच उड्या मारतोय. जाईल आता त्या टॉम्याबरोबर खेळायला गेला. थोड्या वेळाने वाघ्याला सोडूया. चला केर कचरा काढून घेऊया आणि मग आपल्या कामाला सुरुवात. मला वाटतं कुणालच्या बाबांनी चूल पेटायला सुरुवात केली वाटतं. आपली रोजची ठरलेली कामं. आलं ऊन आलं, ते मगाशी ऊन शोधत होते, त्यांना उन्हात बसायचं होतं.
इकडे थंड आहे बघ किती.
कुठे
इकडे मागच्या साईडला,
तिला हे चप्पल घालायची, त्या कोबा तो गारच असतो, म्हणून तर मी चप्पल घातल्याशिवाय येतच नाही. ही जमीन आहे ना.
मागच्या साईडला लय गरम.
स्वेटर का काढला मग?
अरे चूल पेटवत जरा ही बघ, राख काढायची दुसरं राख अंगावर पडेल कपड्या.
ते काय रात्री सगळं धुतलेलं नाही बघा, पाणी थोडंसं राहिलं तिथे. पायपुसणीवर काल संध्याकाळी धुतलेली वाघ्या शेरूची अंथरुणं वगैरे. ते आता बाहेर टाकायला पाहिजे स्टँड. हा काल जरा उशीर झाला होता कपडे धुवायला.
काढायचं राहिलंय ना ह्याच्यावर.
काय ते
नाही का म्हटलं त्याला दुखतो वाघाचा.
का आलं वाघ्या? तुला पण सोडणार बेटा,
तो स्वतः राहतो तेव्हा काही नाही.
तुला पण सोडणार. थांब जरा, थोडंसं जरा ऊन बिन खा इथे. तुला पण सोडणार, तो आला का तुला सोडते. हां खेळायला जायचंय, थांब जरा, गार पण लय ना. बसा इथे गाई करा थोडा वेळ, मग सोडते. हां गारले लागतं ना. इकडनं मस्त चांगलं आता ऊन येतं नेट काढल्यामुळे. हे बघा, आता केळीकडे लक्ष गेलं. ही बघा केळी आता पिकायला सुरुवात झाली. हा बघा, आता घरात घ्यायला लागेल हा घड. आता म्हटलं बाहेर ठेवून फायदा नाही, आता घरात घ्यायला लागेल. घड बघा केवढा मोठा आहे.
पिकवू पिकायला लागू दे मग काय ना, ती घर नाही घेते घरात, कटिंग करायचं डायरेक्ट.
मग कटिंग करायची, हां तुकडे करून ठेवायचे.
असं माग तसं नाही ठेवायचंच नाही घर, ते सर्व जमीन खराब होते घर
हां ते लोड पडतं ना, मग ते भार होऊन मग ते खराब होतात खालची केळी.
आणि त्याचं ते पाणी पण पडत राहतं
पिकून हे कटिंग करून ताटामध्ये भरून ठेवूया.
किचनच्या कामाला सुरुवात करूया. जेवण करून घेते. बाहेर आता कुणाल आणि कुणालच्या बाबा ना आपली वॉशिंग मशीन दुरुस्त करतायत. म्हणजे पाणी ना ड्रेनच होत नाही आहे, खूप स्लो जातं आहे पाणी. मला असं वाटतं त्या पायपामध्ये काहीतरी कचरा वगैरे अडकला असेल, तर दोघांनी मशीन पूर्ण खोललेली आहे ते आता. म्हणजे काय पण बिघडलं वगैरे ना घरच्या घरी रिपेअर केलं जातं. कारण इथे समजा आपण कोणाला बोलवलं रिपेअर करायला तर कधी येतील काही सांगू शकत नाही. चालू आहे मशीन, फक्त एवढंच की पाणी जरा खूप स्लो जातं आहे. मला वाटतं काय माती बिती काय अडकली असेल ना, आता आपण मातीमध्ये काम करतो ना, कपडे वगैरे कधी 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 मशीनला धुते ना मातीच्या वगैरे कपडे, मग ते काय जाऊन काय अडकलं असेल. दोघंजण बघतायत. नंतर जर का दुरुस्त झालं मग तुम्हाला मी दाखवते. आता म्हटलं पटकन जेवण करून घेते. चपाती भाजी सगळंच करावं लागणार आहे. पण इतकंच की नाश्ता नाही आता बनवणार, डायरेक्ट जेवणच बनवून घेते. कारण सगळं जर का बनवत बसते ना तर बाजारात जायला परत उशीर होईल. कडधान्य इथे भिजवलं आहे. मला ना डॉक्टरकडे पण जायचं आहे. मला थोडीशी माझी तब्येत माझी ना बरी नाही वाटत आहे. एक 2-3 दिवस झाले कामाचा खूप असं लोड झालेला आहे, त्याच्यामुळे ना असं वाटतं की काहीतरी होतं आहे असं आपल्याला जाणवतं बघा आतमध्ये. तर म्हटलं पटकन जाऊन येते, डॉक्टरकडे पण जाईन आणि तसंच मार्केटमध्ये पण जाईन. चला, काम काम, आराम नाही हो जीवाला अजिबात, नुसतं काम लागलेलं. काम करायला मला आवडतं पण विश्रांती पण पाहिजे ना. दुपारच्या वेळेस जर का झोप नाही मिळाली ना तर सगळी गडबड होऊन जाते आणि मग त्रास चालू होतो मग. त्याच्यामुळेच सगळं. हे बघा, हे मूग आहेत ना भिजवलेले आहेत. हे मी काल सकाळी भिजवले आणि रात्री त्यातलं पाणी काढून टाकलं. तर बघा आता इतकेसे मोड आलेले आहेत. आता हे असेच ठेवते, म्हणजे उद्यापर्यंत अजून चांगले मोड येतील. मी कपड्यात वगैरे काय बांधून ठेवत नाही, डायरेक्ट असे भांड्यामध्ये पण छान मोड येतात. आणि हे वाटाणे भिजवलेत, कुणाला आवडते वाटाण्याची भाजी, तर म्हटलं हेच बनवते. पालेभाजी करायची होती पण घरामध्ये हिरवी मिरची नाही आहे आणि आमच्याकडे हिरवी मिरची टाकूनच भाजी आवडते, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे, संध्याकाळी पालेभाजी करीन. आता ना ही भाजी पटकन बनवून घेते. झाली काय?
त्यांचे कपडे भिजताना ते कॉईन वर बघून टाका. कॉईन.
काय होतं आतमध्ये?
हे काय कोण हे काय दोन दोन तीन तीन.
कॉईन होते.
हे काय पाणी टाक बाबू परत.
आता पैसे कोणाच्या खिशात असतात? तुमच्याच. मी तर बघूनच टाकते. मला असं मागे एकदा दोनदा तुम्ही लोकांनी टाकलं ना तेव्हा गेले असतील. मी सगळे चेक केल्याशिवाय मी टाकतच नाही. किती पैसे निघाले? मागे कुणालचा ते कपडा असतो ना, हे बघा पैसे काळे पडले. 5-6 डॉलर आहे. हे बघा 5-6 डॉलर आणि हा 2
टाक पाणी टाक.
बस झालं, अजून किती पाणी टाकतोय?
रुपये.
तर फायनली मशीन बघा दुरुस्त झालेली आहे आणि छान प्रकारे पाणीसुद्धा ना ड्रेन होत होतं. म्हणजे चुकून बघा कधीतरी म्हणजे पॅन्टीमध्ये वगैरे पैसे राहिलेले असतील, मला वाटतं ह्या दोघांचंच काम आहे ते. कधी कधी ही लोकं ना म्हणजे उशीर झाला ना आंघोळ वगैरे करायला आणि मग कपडे वगैरे भिजवायला सांगितलं की डायरेक्ट असेच टाकतात, त्याच्यामुळे गेले असतील. तर झाली दुरुस्त झाली बघा. तर इथे मी आता जेवण बघा करायला घेतलेलं आहे. सगळ्यात आधी ना पीठ मळून घेतलं, कुकर लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आता ही भाजी करायला घेतलेली आहे. मध्ये मध्ये कुणालच्या बाबांची पण लुडबुड आहे ना किचनमध्ये चालू होतं. म्हणजे ते तेल आहे ना खोबरेल तेल, ते थंडीमुळे पूर्ण असं जाम झालं होतं. त्यांना म्हटलं की जाऊन तुम्ही चुलीवरती जे पाणी आहे ना त्यात गरम करत ठेवा, ते पाणी म्हणजे तेल आहे ना ते विरघळून जाईल म्हणून. तर इथे आता बघा साधी सिंपल आपली वाटाण्याची भाजी, त्यात आहे ना मी वांगी पण घातली. बागेमध्ये आपल्या 2 वांगी ना तयार झाली होती. म्हटलं फक्त वांग्याची भाजी करायला गेली सेपरेट, तर म्हटलं कोणाला पुरणार नाही. तर ह्या वाटाण्यामध्ये वांगी टाकली ना की भाजी ना छान म्हणजे चवीला खूप भारी लागेल मग वाटाण्याची भाजी. तर नेहमीप्रमाणेच फोडणी आपली आलं लसूण राई जिरं कढीपत्ता घालून फोडणी केले, कांदा खोबऱ्याचं वाटप टाकलं, टोमॅटो, सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला घातलेला आहे. चांगलं असं तेल सुटेपर्यंत सगळं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर मग भिजवलेले वाटाणे, बटाटा आणि 2 वांगे घातलेले आहेत. चवीप्रमाणे त्यात मीठ घातलं आहे, गरजेप्रमाणे त्यात पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी पातळ ही भाजी करणार आहे. म्हणजे डाळ नव्हती बनवली मी आज, फक्त भातच, म्हणजे भातावर खायला होईल ना अशी रश्शेवाली भाजी. थोडंसं पाणी जरा जास्त घातलं, एक शिट्टी झाल्यावरती गॅस स्लो केला आणि एक 4 शिट्ट्या होऊन दिल्या. तर इथे कुणालच्या बाबांना सांगितलं की वाघ्या शेरू यांना पण जेवायला द्या, कारण जर का मी देत बसले असते ना तर अजून त्यात वेळ गेला असता आणि मग सगळं लेट झालं असतं बाजारात जायला. त्याच्यामुळे मग त्यांनी ते वाघ्या शेरूला जेवायला दिलेलं आहे. आता कुकर आहे ना तर स्लो गॅसवरती ठेवला, 2 शिट्ट्या फास्ट गॅसवरती करून झाल्यानंतर. आणि आता हे पीठ मळून ठेवलं होतं, चपात्या करायला की नाही सुरुवात केलेली आहे. म्हणजे किचनचं सगळं मी आवरून घेतलं, म्हणजे हे जेवण वगैरे करून झालं त्याच्यानंतर किचनचा ओटा वगैरे पण पुसून घेतला, भांडी वगैरे आहे ना ते सगळं क्लीन करून घेतलं. म्हटलं आल्यानंतर परत मग त्रास नको मग, कारण बाजारातून आल्यावर मग ना थकल्यासारखं होतं आणि मग कंटाळा येतो मग काम करायला. हा का खुल्ला झाला, त्यांची गलापेट चालू आहे. वाघ्याला ना बांधून ठेवलं तो सुटला. आता बघा दोघं जण खेळतात कसे बघा. <laughs> एक बांधलेला आहे, एक खुल्ला आहे. मी म्हटलं आवाज कसला येतो म्हणून मी आली बघायला. हा तर दोघांचं चाललेलं आहे. वाघी बस झालं रे. चला किचनचं काम आहे ना आवरून घेतलं, थोडंसं फक्त बाकी आहे. हा कपडा स्टँड आहे ना जरा बाहेर टाकला. कपडे ना काल उशिरा धुतलेत ना, कुणाच्या कुठे गेले लाकडांचं काहीतरी करतात ते बघा. लाकडं काल आणलेलं ना ते व्यवस्थित लावलेलं नाही, लावतायत ते. पाणी तापलंय, आता तयार होऊन निघायचं आहे. पाणी तापलंय का बघूया. दोघांची मस्ती चालू आहे वाघ्या शेरूची. हा तापलंय पाणी कडकडीत. चला मागू चला, हे काय, चल चल, ह्याला बांधून ठेवते पहिला, नाहीतर ह्यांचा दंगानं चालू राहील, त्याला मग कड लागतात. चला चला चल या या. काय झालं शेरू? तर संध्याकाळची वेळ आहे आणि आता सुकवलेले जे कपडे आहेत ना, म्हणजे स्टँड आहे ना, तो मी घरात घ्यायला की नाही सुरुवात केलेली आहे. बाहेर मी कधीच कपडे सुकवत नाही, म्हणजे कपड्याचा स्टँड आहे ना घरातच ठेवते मी, पडवीमध्ये ठेवते मागच्या किंवा पुढच्या. पण काय झालं की आदल्या दिवशी संध्याकाळी उशिरा कपडे धुतल्यामुळे थोडेसे मला असे जरा ओलसर काही वाटत होते आणि भरपूर कपडे होते, त्याच्यामुळे थोडेसे कपडे ना मी बाहेर सुकत घातले. आता इथे संध्याकाळच्या वेळेस काढायला घेतलेले आहेत, म्हटलं घड्या करून घेते. बाजारात गेले होते, म्हणजे शूटिंग काही केलं नाही, कारण जाईपर्यंतच आम्हाला की नाही 12 वाजले, म्हणजे 11च्या दरम्यान निघायचं होतं, पण घरातून सगळं आवरेपर्यंत आणि निघेपर्यंत 12 वाजले. आणि त्याच्यानंतर मग थोडीफार खरेदी वगैरे केली. डॉक्टरकडे काही जायला जमलंच नाही, कारण 12च्या दरम्यान ना सरकारी दवाखाना आहे ना ते बंद होऊन जातो, म्हणजे खूप लवकर जावं लागतं, त्याच्यामुळे राहिलं माझ्या डॉक्टरकडे जायचं. पण नंतरला मी कुणालच्या बाबांना सांगितलं की आपण बघू 1-2 दिवसानंतर जाऊया, तर का नाही बरं वाटलं ना तर जाऊ 1-2 दिवसानंतर. आणि इथे आता एक गंमत झाली होती, म्हणजे काय गंमत झाली ते तुम्हाला थोडक्यात सांगते फक्त. आता ड्रेस ना माझा मी इथे सुकत ठेवला होता ह्या दोरीवरती. सकाळी जेव्हा कुणालचे बाबा आणि कुणाल इथे काम करत होते ना मशीनचं त्यावेळेस, आणि आत्ता माझं लक्ष गेलं की तो ड्रेस आहे ना, तर तुकडा दोरीवरती सुकवलेला. म्हटलं हा ड्रेस फाडला कोणी, म्हणजे ते बघितलं आणि मला एकदम हसूच आलं. म्हटलं काय हा प्रकार आहे, म्हणजे काय झालंय, म्हणजे कशासाठी हा फाडला, हे सगळं विचार ना माझ्या डोक्यामध्ये चालू होते.
कोणी फाडला?
कुणाल येशील? कुठं होता तू?
अबे ह्याच्यावरती
पण फाटला कसा आता?
ते, अरे मी सकाळी मशीन मध्ये टाकलं थांब, त्याला येऊ दे थांब, त्याला आता त्याला विचारते आईशीने 4 ड्रेस घेऊन देणार. कुणाल, ए कुणाल, वाघ्या शेपटी नाही हलवायची बाबू, कशाला शेपटी हलवतो, शेपटी हलवून काय होतं काय नाही होत. तर दुपारी 3 वाजता आम्ही आलो बाजारातनं आणि फारसं असं काही बाजार आणलेलं नाही आहे. घरातल्या आपल्या मेन वस्तू संपलेल्या होत्या, त्या तुम्हाला मी सांगते. कोथिंबीर, गेले 8 दिवस झाले मी कोथिंबीरीशिवाय जेवण करते. शेगळाचा पाला घालून सध्या माझं सगळं चाललं होतं, माझ्याकडे काही ऑप्शन नव्हतं. मध्ये एकदा ना मी गेले होते ना मार्केटमध्ये, मध्येच बघा एक फेरी मारली संध्याकाळच्या वेळेस, खूप कंटाळा आला होता ना त्या दिवशी, तर कोथिंबीर बघत होते पण नाही सापडली, नव्हते, फेरीवाले नसतात आमच्या इथे मंगळवारशिवाय. त्याच्यामुळे आता 8 दिवसांनी कोथिंबीर आणले घरामध्ये आणि एक ते दिवस मी सगळं शेगळ्याच्या पाल्यावरती सगळं चालवलं होतं, काही ऑप्शन नसतं आपल्याकडे. टोमॅटो आणलेत आणि मिरच्या आणलेल्या आहेत.
म्हणजे चटणी बनवायची, त्याच्यामुळे मिरच्या आणि कोथिंबीर ह्या वस्तू आहेत त्या थोड्याशा जास्त आणलेल्या आहेत. म्हणजे कोथिंबीरची चटणी मी आता बनवून आणि स्टोअर करून ठेवणार, म्हणजे आयत्या वेळेस आपण काही बनवू ना नाश्तावर तर पटकन ते उपयोगी पडतं. कोथिंबीर स्वस्त होती मार्केटमध्ये. टोमॅटो वगैरे आमच्याकडे असे खूप महाग झालेले आहेत, 50 रुपये किलो. ठीक आहे म्हटलं जाऊ दे, घेतले. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगते, आज कुणालनी एक गंमत केलेली आहे, म्हणजे चुकून त्याच्या हातून एक गोष्ट झालेली आहे. सकाळी बघा मशीन दुरुस्त करत होते दोघंजणं आणि मी होते किचनमध्ये माझं काम करत. कुणाल जेव्हा पण त्यांनी थोडीशी त्याला मदत केली आणि मग ते आंघोळीला गेले. आणि माझा जो ड्रेस आहे ना पिवळ्या रंगाचा बघा मी घालते कुर्ती, शॉर्ट म्हणजे शॉर्ट कुर्ती आहे ती, तो इथे ना म्हणजे मशीन दुरुस्त करायची ना, त्याच्यामुळे मी इथे बाहेरच ठेवलं होतं या दिवाळ्यावरती, धुवायचा होता ड्रेस. तर त्याला असं वाटलं की ते खराब आहे. <laughs> त्याने काय केलं, त्या ड्रेसचे 2 तुकडे केला आणि तो ड्रेस मशीन पुसायला घेऊन टाकला. आत्ता मी इथे कपडे काढले ना, घड्या करत होती, म्हटलं हा ड्रेस म्हटलं माझा कोण फाडला. मला असं वाटलं काय कुणालच्या बाबाने फाडला का काय. आणि कुणालच्या बाबाने नाही, मी नाही फाडला म्हणत. कुणालला विचारलं, तो हसायला लागला. तो बोलतो आई मला असं वाटलं की पाय पुसून आहे त्याच्यामुळे मी घेतलं. म्हटलं ठीक आहे, म्हटलं जाऊ देत, जुनाच ड्रेस होता त्याच्यामुळे ठीक आहे जाऊ दे असं. आणि त्याचं ऑफिस पण चालू आहे ना, त्याच्यामुळे मी काय बोललीच नाही. मग अशी ही मुलं बघा कधी गंमत करतात. आणि म्हणजे मोठ्या मोठ्या तो हसवता की आई मला माहिती नव्हतं की ते तुझं घालायचं. मला असं वाटलं की ते असे बघा वेस्टेज कपडे असतात ना, इकडे इकडे पडलेले असतात ना, वाघ्या शेरू याला अंग पुसायला वगैरे पण आहे ना. मी काय करते, जुने जे माझे कपडे असतात ना झालेले, जे मी वापरत नाही ना, ते वाघ्या शेरू आंघोळ वगैरे करून जाईल ना, किंवा बाहेरून वगैरे बघा खेळून वगैरे आले ना की त्यांना पुसायला वगैरे घेते ना. त्याच्यामुळे त्याला असं वाटलं की ते त्या दोघांचे कपडे, त्याच्यामुळे त्यांनी त्यातला तो कपडा फाडून तो मशीन पुसायला घेतलं. ही सगळी गंमत झालेली आहे. मला असं काही फारसं वाईट नाही वाटलं, मला हसू आलं होतं ह्या गोष्टीचं, मी खूप हसले. म्हटलं काय यांना म्हटलं बोलायचं, ठीक आहे म्हटलं जाऊ दे. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.